म्हणजे सुगंध इतका छान होतो ना या आंब्याचा, मस्त सुगंध येतो. हे बघा, हे थोडंसं तेल घालते.
रेबीजचं आणि नाईन इन वन असं एक वॅक्सिन.
ही रशेवाली अंड्याची भाजी तयार.
खुनवा खुनवी झाली काय माहीत नाही आणि जे दोघं जण सुसाट.
आणले आंबे. तर सुंदर दिवसाची सुंदर सकाळ. घरातली छोटी मोठी कामं करून घेतली आणि त्याच्यानंतर मग बागेतली जी कामं आहेत ना ते करायला सुरुवात केली. म्हणजे ठराविक अशी काही रोपं आहेत, वेली आहेत की ज्यांना सकाळी सकाळी पाणी घालते मी. आणि त्याच्यानंतर काजूचं झाड आणि तिथे एक म्हणजे काजूचं बोंड आहे ना तयार झालेलं. काजूचा बोंड मला आवडतं खायला. म्हटलं बघूया चव घेऊन की गोड आहे की कसं आहे ते. पण मस्त असं एकदम गोड होतं आणि पूर्ण तो बोंड आहे ना सकाळी सकाळी मी खाल्लेला आहे. खाल्लेला आहे म्हणजे त्यातला रस असतो ना तो सगळा पिऊन घेतला आणि जो चोथा असतो ना तो नाही खात मी, तो फेकून देते मी. ये इकडे ये. हे बघा आले सकाळी सकाळी. हां, सकाळी लवकर गेले सहा वाजता. जवळजवळ आता किती टाईम झाला, आत्ता असं उगवलं आहे वाघ्या आणि असं घाण होऊन आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला ना आता आंघोळ घालायची. कुणाच्या बाबा गेले चैन आणायला. चला, घाण म्हणजे असं भिजून आलं आहे बघा डॅममध्ये. याचं घाणीचं पाणी बिणी लागतं आणि मग केस वगैरे गळतात ना, त्याच्यामुळे धुवून घेतलेलं बरं. चला जा, नाव नाव करून घ्या पटकन जा. शेरू नाही अजून आलाय.
पाणी पेरू घे.
बघा शेपटे घालते त्याला, पाणी प्यायला द्यायचं पियाला. मी आणते हा पाणी त्याला,
घे.
पुढे घेऊन जा, मी आणते
पुढे नाही, मी इथेच घालतोय.
इथे.
पाणी ओततोय पटापट पटापट.
ए जा जा, नाव नाव करून घे जा जा.
नाव गेलं तर त्याला सोडून घेतो.
चला बाबा.
मला वास मारतो.
हम्म, वास येतो अंगाला मग घाण नाही धुतलं तर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. झालं बघा आपलं रुटीन सुरू झालेलं आहे. आज ना म्हणजे छान असं नॉनव्हेज जेवण करायचं आहे, त्याच्यामुळे ते सगळं मी आज तुमच्या शेअर करणार आहे. म्हणजे बरेच दिवस झाले अंड्याची भाजी वगैरे असते ना, आम्ही बनवलीच नाही घरामध्ये. आणि दुसरी पण सुक्या मच्छीचं असं डोक्यात माझे विचार चालू आहेत, म्हणजे कुणाला आज आवडेल खायला, त्याच्यामुळे खास त्याच्यासाठी आजचा मेनू बनवते कुणालसाठी. झटपट तुमच्या शेअर करणार आहे मी. आणि काय बरं हे आंबे ना कुणालच्या बाबा घेऊन आलेत, काल तुम्हाला दाखवायचे होते, काल माझ्या डोक्यातूनच निघून गेलं. तर आत्ता तुम्हाला दाखवते बघा किती आंबे आणलेले आहेत ते. आता बघा पडतात ना, आत्ताशी पडायला की नाही सुरुवात झालेली आहे. मला वाटतं आमच्या इथे सगळं लेट आहे वाटतं यावर्षी, कारण गेल्या वर्षी की नाही लवकर होते आंबे, यावर्षी असं खूप असं लेट आहे, त्याच्यामुळे सगळं राहून गेलेलं आहे असं. चला दाखवते पटकन तुम्हाला. जमलं तर आजच ते सरबत बनवीन किंवा एक दोन दिवसानंतर, कारण जर का थोडेसे कच्चे असते ना आंबे तर ठेवा, म्हणजे असे ठेवायचे मग ते असे पिकतात मग असं आहे ते.
हे बघा आणलेले आंबे हे असेच लादीवर ठेवलेत किचनच्या. ते आता म्हणजे सुगंध इतका छान होतो ना या आंब्याचा, मस्त सुगंध येतो. हे बघा, हे ना असा गोड वास येतो ना ह्या आंब्यांचा, असं वाटतं खावं असं छान वाटतं. हा बघा हा पण मस्त. हे असे रायवाळी आंबे असतात ना, हे मला ना खायला खूप आवडतात. आणि हे आपले हापूस आंबे, त्यातले फक्त दोनच राहिलेत, संपले सगळे आता असं. हे बघा झाली याची आंघोळ झाली. ए शेरू कुठे आहे रे? शेरू नाही अजून आलाय. ए तो पक्षी बघ कुठला तिथे, तो बघ, तो तो
बुलबुल आहे ते.
हां तो बघा तिथे आड्याजवळ पक्षी बघा.
हम्म, तो घरटा बन घरटा बनवायला तो हे जमा करतोय बघ, गवत, गवताची बारकी बारकी पाती काढतो बघ.
ह्या पण बिंदास बघ ना, आहे ना ते बोलते मी.
ते असतात त्यांना काय,
ते बघा कसं आलाय.
ते आपल्या ह्याच्यात घरटी बांधलेली ना ह्याच्यात तुळायचे टाक्यामध्ये.
हां अच्छा, हां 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 घाबरत नाही आहे ते मी बोलते.
नाही ते आता गवत कसं बारीक सुकलेलं पातं काढतो तो बघ.
ते असं शोधतंय बघा. अशी वेगवेगळे पक्षी की नाही आहेत आपल्या आड्यात.
सगळे काटा
हां त्याला काहीतरी हवंय घर बांधायला, तेव्हा ते शोधतंय. मग अशी ते लावे पण किती आलेले ना, लावे मगाशी आले होते इथे, भरपूर आले होते लावे.
पात
मग मी खायला प्यायला घातलं.
पाती काढत होतो, बारीक बारीक गवताचे पाते जमा करणार आणि घेऊन जाणार सगळे.
हम्म शेरू आपला अजून आला नाही. हा शेट आला, आता शेरू कधी येतो काय माहिती, येईल तो पण आता.
राणी बसलेली असेल घरट्यामध्ये त्यांची, मागी बसते अशी घरट्यात ती, त्यामुळे
ए वाघ्या, शेरू कुठे आहे?
घर बनवायला.
वाघी, शेरू कुठे आहे? तुझा जोडीदार कुठे आहे? शेरू कुठे बेटा? शेरूला टाकून आला तू? कुठे तर लांबच गेलेला आज. हा हा झालं तर शे वाघे इथे बस. शेरू तू आला? चपाती खाल्ली? पाणी पितं तू? पाणी पियाचं? कुठे गेलेला आज लांब? तू कुठे गेलेला? कुठे गेला? कुणाला गॅसवर दूध ठेवला या? कुठे आहेस तू?
किचनमध्ये.
किचन मध्येच आहेस ना? हा जरा लक्ष ठेव. का आलं? कुठं गेला म्हणे? पाणी प्यायला? पाणी प्यायला? पाणी प्यायला? ए वाघी, आता जाऊ नको मातीत, चल इकडे ये. आता आंघोळ केलं, इकडे ये, चल चला. ये माझी शेरणी शान, माझी बछडी, कुठे गेलेली माझी छोना मोना.
त्याला उजलायचं असतं नुसतं उजलायचं. तो लांब गेलो काहीतरी, म्हणून तो घरात गप्प बसलो.
चल मी आता पियाची भांडी घासून मी दूध ठेवलं गॅसवरती. कुणाला आहे ना जरा किचनमध्ये बघते.
पाणी लावायला पाहिजे ना, पाईप लावून ठेव.
हा पाईप लावून मी पियाची भांडी घासते.
हे बघा भांडी घासून ठेवली प्यायची. आज शेरू आपला एकदम शांत शांत आहे, इतका शांत तो नसतो. खाऊन पिऊन झालंय आता. काय झालं बेटा, कुठं मारामारी करून आला का रे? असं आम्हाला वाटतंय की कुठेतरी मारामारी करून आलाय तो. कुणाला जेव्हा म्हणतात की कुठेतरी हा मारामारी करून आलेला आहे. जातात ना दुसऱ्यांच्या एरियामध्ये, मग ते तिकडचे डॉगीवर असतात ना, मग ते असे मारामारी करतात. एकदम गपचूप आहे. काय आलं बेटा शेरू? वाघ्या मस्ती करतोय तो बघा झोपलाय आता खाऊन पिऊन. हा एकदम शांत आहे, शांत आहे, घाबरल्यावर का वाटतंय. का आलं बेटा, कुठे गेलेला तू? लांब गेलेला? कोण तुला मारलं? कोणी मारलं? कोणी मारलं? नाही जायचं तिकडे दुसरीकडे. काय एवढं लांब गेलास? एकदम गपचूप आहे ना.
तो मारा मारा करून आलाय तो भांडण.
मारामारी करून आलास ना बोक्या? तुला सांगतो कोण जायला? दमलाय, जाऊ दे, झोपू दे जरा, आराम करू दे. नंतरला मग तरतर येईल जरा मस्ती करायला. लाईट गेली आमच्याकडे आणि आता मी थोडीशी जेवणाची तयारी, म्हणजे कुकर लावायला घेतलं आहे मी आता. आज मसूरची डाळ बनवायची. तर ही बघा मसूरची डाळ धुवून घेतले, त्यात टोमॅटो चिरून टाकलं आहे, थोडंसं तेल घालते. तेल अशासाठी की मसूरची डाळ की नाही बाहेर येते मग शिजून, त्याच्यामुळे थोडंसं तेल घातलं ना की मग डाळ बाहेर येत नाही कुकरच्या. हा भात, अंड्याची भाजी करायची ना. आणि ही बघा ही अंडी अशी प्लेटमध्ये वर ठेवून शिजून घ्यायची. एक बटाटा पण घातला आहे. चला जवळचा रसा कॅन्सल झालेला आहे, डाळ बनवते. आज लाईटीचं नाटकच चाललं आहे मगापासनं. आणि हे बघा चहा पिऊन पेले इथंच पडलेले. तर हे दोघं जण बघा आता चाललेत तळ्यामध्ये. पिशवी नाही घेतले,
पिशवी काय नाही भेटेल पिशवी.
मग ते खाऊ आणेल तो कशात ठेवेल, आजीला खाऊ आणायला चाललाय ना. चला दोघं जण चालले तळ्यामध्ये, येतील थोड्या वेळाने. चला जाऊ दे ह्यांना. चला शेरू, आपल्याला नाही जायचंय कुठे. शेरू वाट बघवता, त्याला असं वाटलं की मी पण चालले. आपण नाही कुठे जायचं. ए हा बा शेरू येतोय मागं, आहे ना, दम दे. ऐकलं काय? मागे लक्ष देत जा. चल बेटा मी तुला खाऊ येते, चल चल माझ्या बाबूला खाऊ येते, चल. नाही जायचं आपण, आपण नाही जायचं. हे बा आई हाय घरात, चल. वाघ्या पण आहे, चल.
तर आत्ता बघा थोडा वेळ इथे बसले मी एक पाच दहा मिनटं, बाहेरचं वातावरण बघत होते. मग अशी चांगलं असं कडकडीत ऊन पडलेलं, पण आत्ता असं ढगाळ वातावरण झालेलं आहे. म्हणजे गेले दोन दिवस झाले ना असं वातावरण सगळं चालू आहे. छान वाटतं पण असं वातावरण पण. तर कुणाल आणि कुणालचे बाबा गेले जातात तळ्यामध्ये, अजून काही आलेले नाही आहेत ते. म्हणजे अर्धा पाऊण तास झाला त्यांना जाऊन, येतील थोड्या वेळात येतील ते. कुणाल आपला दोन तीन दिवसासाठी बाहेर जाणार आहे, तर तेच गाड्यांची वगैरे चौकशी करण्यासाठी ते खास आज गेलेले आहेत तळ्यामध्ये. तर येतील थोड्या वेळाने ते. अजून काही फोन बिन पण त्यांचा मला आला नाही आहे, काय झालं ना काय नाही ते. म्हणजे जायच्या आधी कशी चौकशी केलेली बरी. आता आपल्याला कसं माहिती नसतं ना कुठची गाडी कधी जाणार आहे, म्हणजे ट्रे ट्रेन बरी का एस टी बरी, त्याच्यामुळे जरा चौकशी करून येतात. उद्या तो निघणार आहे, म्हणजे शनिवारी. आज वार आहे शुक्रवार, तर उद्या शनिवारी सकाळी तो निघेल. त्याआधी म्हटलं चौकशी केलेली बरी असं, म्हणजे आपल्याला कशी चिंता नाही मग, नाहीतर आम्हाला चिंता लागून राहिलेली गेले दोन दिवस झाले. म्हणून त्याला म्हटलं की जाऊन पहिला चौकशी करून या तुम्ही, त्याच्यामुळे दोघंजणं गेलेले आहेत ते. तर चला आता कुकर काय आपला आता थंड झालेला आहे. मगाशी बघा लावून घेतला ना कुकर. मगाशी लाईट नव्हती त्याच्यामुळे जरा असं म्हणजे खूप वेळ लाईट नव्हती. आत्ता मगाशी आली अर्ध्या पाऊण तासापूर्वी लाईट, त्याच्यामुळे आता पटपट आता जेवण आधी करून घेते. अगोदर ठरवलं होतं की बाहेरचं थोडंसं आटपते, थोडंसंच काम बाकी आहे, पण म्हटलं नको आधी जेवण करून घेते, कारण आता वाजलेच किती, पावणे अकरा झालेले आहेत. जर का नंतरला जेवण करायला गेलं तर खूप अशी गरमी होईल बाराच्या दरम्यान, त्याच्यामुळे हे म्हणजे करून घेतलेलं बरं असं.
आता ना मी जेवण करायला म्हणजे सुरुवात केलेली आहे. जरा कांदा वगैरे चिरून घेते. वाघ्या शेरू यांना वॅक्सिन द्यायचं आहे, म्हणजे त्यांच्या डॉक्टरांचा फोन आत्ताच आला होता, एक दोन मिनटं झाले त्यांचा फोन येऊन गेला. एक ते दीड तासामध्ये ते येणार आहेत. म्हणजे त्यांना कसं अगोदर सांगितलं होतं, मला वाटतं काहीतरी पंधरा दिवस झाले असतील त्यांना कॉल केला होता, गेल्या महिन्यातच कॉल केला एप्रिलमध्ये, पण मला वाटतं वॅक्सिन काहीतरी अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे मग थोडंसं लेट झालेलं आहे. दोन वॅक्सिन त्यांना द्यायचे, रेबीजचं आणि नाईन इन वन असं एक वॅक्सिन आहे, ते पण म्हणजे गेल्या वर्षी दिलं होतं, आता पुन्हा वर्षभराने त्यांना द्यायचं आहे. आता दोघंजणं पण झोपलेले आहेत तिथे, त्यांना आता बांधून वगैरे ठेवावं लागेल. आणि असं डॉक्टर जेव्हा येतात त्यांना वॅक्सिन वगैरे द्यायला, म्हणजे अशा आजारी जेव्हा कधी पडले ना का मला इतकं टेन्शन येतं ना त्या गोष्टीचं, अजिबात दोघंजणं म्हणजे असं हे करत नाही, याच्याबरोबर असं चेकअप वगैरे पण करून देत नाही, घाबरतात दोघंजणं, जास्त करून वाघ्या. त्याच्यामुळे शेरूची मला काही चिंता नाही, ते डॉक्टर आले की त्यांचं सुरू होऊन जातं. त्याच्यामुळे मला ना असं टेन्शन येतं त्यांना जेव्हा वॅक्सिन वगैरे द्यायचं असतं ना, खूप मला टेन्शन येतं. पण कुणाला आणि आता कुणाल म्हणजे कुणालचे बाबासुद्धा आहेत, कुणाल पण आहे, त्याच्यामुळे काय असं हे नाही आहे. पण थोडीशी कसरत आता होणार आहे <laughs> एक दीड तासाच्या नंतर. तेवढं पटकन जेवण करून घेते, ते आले का परत म्हणजे बरं पडतं, कारण त्यांना पकडावं लागेल म्हणजे लागेल ना दोघांना पण, असं सगळं आहे. जाम हैराण करतात दोघंजणं हे इंजेक्शन वगैरे द्यायला. आणि असं पण औषध वगैरे जे दिसलं ना की नुसते पळायच्या मागे असतात, त्यांना सगळं समजतं बरोबर. खूप असं हे आहेत, पहिल्यापासून तसे आहेत, ते लहानपणापासून तसे आहेत. लहान होते तेव्हा काय वाटायचं नाही, आपण कसं पकडलं का वॅक्सिन वगैरे देता येते, पण आता बघा मोठे झालेत ना, त्याच्यामुळे खूप असे आगाऊ झालेले आहेत.
चला जेवण करूया. तर ही बघा, ही थोडीशी तयारी केलेली, ही आपली उकडलेली मसूरची डाळ जरा घोटून घेते आणि कांद्याची फोडणी द्यायची, त्यामुळे कांदा टोमॅटो सगळं चिरून ठेवलेलं आहे, सर्व मसाले वगैरे काढून ठेवलेत. आणि इथे आता टोपामध्ये बघा तेल पण घातलं आहे, फोडणी करूया.
तर मसूरची आमटी करायला टोपामध्ये बघा थोडंसं तेल घातलं आहे, त्यात राई, जिरं, कढीपत्ता आणि कांद्याची फोडणी मी इथे देणार आहे. लसणीचा अजिबात वापर नाही करणार आहे. म्हणजे मसूरच्या आमटीमध्ये तुम्ही जर का कांद्याची फोडणी दिलात, लसूण नाही वापरायची, इतकी चवीला भारी बनते. तर करून बघा तुम्ही नेक्स्ट टाईम कधी बनवाल त्यावेळेस. तर फोडणी बघा चांगली अशी गरम झाली आणि त्याच्यानंतर थोडंसं त्यात मी तिखट मसाला घातलेला आहे आणि त्याच्यानंतर पटकन आता डाळीची फोडणी इथे दिलेली आहे. आणि फोडणी देताना काय करायचं आपण, म्हणजे डाळ जेव्हा आपण टाकतो टोपामध्ये पटकन त्यावर झाकण ठेवायचं, फोडणी आपली बाहेर जात नाही. म्हणजे जो काही स्वाद असतो ना फोडणीचा तो बाहेर जात नाही, त्याच्यामुळे डाळ म्हणजे आमटीच आपली ना अजून एक छान अशी बनते. फोडणी करून झाली, त्यानंतर गरजेप्रमाणे त्यात पाणी घातलेलं आहे आणि मग बाकीचे सर्व मसाले म्हणजे हळद आहे, थोडंसं तिखट मसाला अजून घातला मी, कोथिंबीर आणि कांदा खोबरा याचं वाटप. आता आमटी बनवायची ना त्याच्यामुळे कांदा खोबऱ्याचं वाटप पण लागतं. तुम्हाला जर का वाटप नसेल आवडत तर ओलं खोबरं असतं ना ते पण तुम्ही घालू शकता. आणि त्याच्यानंतर गरजेप्रमाणे पाणी घातलं आणि आता ही जी आमटी आहे ना छोट्या गॅसवरती शिफ्ट केली आणि त्याच्यानंतर मी लगेच अंड्याची भाजी आहे ना ती करायला घेतली. आज सुक्या जवळ्याचा सार करायचा होता, म्हणजे त्याला काय म्हणतात रस्सा रस्सा. पण कुणाल म्हणाला की आई मसूरची आमटी बनव, रस्सा म्हणजे आता नको म्हणू सुक्या मच्छीचा सार, त्याच्यामुळे मग रस्सा कॅन्सल करून इथे आता आमटी बनवलेली आहे. आता इथे घेतलेले आहे अंड्याची भाजी करायला. तर कढईमध्ये तेलामध्ये भरपूर असे लसूण कांदा घातलेला आहे, कढीपत्ता घातला आहे, टोमॅटो घातलेला आहे आणि चांगलं असं जरा व्यवस्थित परतून घेतलं. आणि त्याच्यानंतर सर्व मसाले म्हणजे तिखट मसाला आहे, हळद आहे, गरम मसाला आहे, सर्व घातलं. त्याच्यानंतर कांदा खोबरं असं ना त्याचं वाटप घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर चांगलं असं मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं की नाही वाफ येऊ द्यायची, म्हणजे असं चांगलं असं तेल सुटायला पाहिजे. स्लो गॅस करून वाफ येऊ द्यायची. तर इथे बघा सगळे मसाले वगैरे घालून झाल्यानंतर पाणी वगैरे थोडंसं घातलं आणि एक तीन ते चार मिनटं स्लो गॅसवरती वाफ येऊ दिली. तर खूप दिवसानंतर आज नॉनव्हेज आमच्याकडे बनणार होतं. म्हणजे व्हेज आम्ही जास्त खातो आणि नॉनव्हेज कमी, त्याच्यामुळे असं अधेमध्ये जेव्हा नॉनव्हेज बनतं ना त्यावेळेस मग असं छान वाटतं खायला मग. तर आता इथे बघा झाली फोडणी वगैरे करून झालेली आहे आणि चांगलंसं तेल पण सुटलं होतं म्हणजे मसाल्याला. गरजेप्रमाणे त्याच्यामध्ये आता पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता घालायचे आपल्याला अंडी. आता अंड्यासोबत मी एक बटाटा पण कुकरमध्ये उकळून घेतलेला, ते पण तुकडे वगैरे करून घेतले आणि सर्व ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यात मला पाणी की नाही अजून कमी वाटत होतं, त्याच्यामुळे अजून मी त्यात थोडंसं पाणी ॲड केलं. गरजेप्रमाणे त्यात मीठ घातलेलं आहे आणि मग भरपूर अशी कोथिंबीर घालायची, जरा मिक्स करून घ्यायचं आणि उकळी आली का स्लो गॅसवरती ही जी भाजी आहे ना झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं शिजवून घ्यायची, जास्त नाही शिजवायची कारण आता अंडी वगैरे पण शिजलेले आहे. फक्त हा जो मसाला आहे ना तो व्यवस्थित अंड्यामध्ये मुरला पाहिजे अशा पद्धतीने.
तर ही बघा भाजी आपली मस्त अशी रशेवाली अंड्याची भाजी तयार झालेली आहे. इतका रस्सा हवा आहे कारण चपातीबरोबर खायची आहे ना त्याच्यामुळे. आणि मसूरची आमटीसुद्धा इथे तयार आहे. आता ही तुम्हाला थोडीशी पातळ वाटत असेल पण थोडीशी गार झाली का एकदम अशी घट्ट होऊन जाणार ती, त्याच्यामुळे थोडीशी जरा पातळ ठेवले. आता ही कोथिंबीर टाकते वरून जास्तीची, थोडीशी उरली होती ना डाळीतच टाकते. आणि आता गॅस बंद करायची. मग एकदम कशी हे झाले बघा, मिक्स झाले एकदम झाली. चला भाजी पण बंद. आणि आता ह्या चपात्या आहेत थोड्याशा, त्या करून घेते, मग जेवणाचं काम झालं. आणि बघा संध्याकाळच्या वेळेस आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. हे बघा ढग कसे भरून आलेले आहेत, जरा बरं वाटतंय. काय झालं? मी आता इथे गाडीमध्ये बसलेले, माझं की नाही एडिटिंग चालू आहे. ते बघा कुणालचं काम चाललंय. आम्हाला असं वाटत होतं आज पाऊस पडेल म्हणून. हा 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 हे लाकडं भिजली आपली, भिजू दे, जाऊ दे, काय करणार. <laughs> हा बघा पावसाचा आवाज येतो ना. वाघ्या शेरूची तुम्हाला गंमत सांगते. मगाशी चार सव्वा चारच्या दरम्यान वाघ्या आपला बाहेर आला बाथरूममधनं, म्हणजे बाथरूममध्ये बघा तो झोपलेला असतो दुपारच्या वेळेस. आणि आज कशी सावटसारखं आहे ना, सकाळी थोडंसं ऊन होतं, नंतरला सावट झाली. मग त्यांना असं वाटलं की आता मस्त अशी सकाळ झालेली आहे. आत बाहेर आत बाहेर त्याने दोन फेऱ्या मारल्या वाघ्याने. माझं लक्ष होतं, मी बसले होते तिथे मागच्या पडवीमध्ये. शेरू कॉटच्या खाली झोपला होता आणि त्यांची काय खुनवा खुनवी झाली काय माहीत नाही. आणि जे दोघं जण सुसाट पळाले ते सरळ डॅममध्ये, म्हणजे डॅमच्या इथे गेलेले आहेत खेळायला. आता आम्हाला कोणी सांगितलं डॅमच्या इथे गेले तर रियानं भेटली होती कुणालच्या बाबांना, ती त्या साईडला लाकडं वगैरे काय जमवायला वाटतं गेली होती ना, तर तिने बघितलं. तर असे हे दोघं जण आहेत. आणि आता समजा डॉक्टरांचा फोन आला, डॉक्टर दुपारी बोलले होते येतो म्हणून फोन करून, पण मला वाटतं काय ते बिझी झाले असेल, त्यांचं बघा काम असतं ना, त्याच्यामुळे म्हणजे एक लंच टाईम पण त्यांचा बघा असतो. तर आम्हाला असं वाटलं की संध्याकाळच्या वेळेस येतील ते, तर आत्ता आणि आले तर हे दोघं जण बघा घरात नाही आहेत, त्याच्यामुळे खूप अशी मोठी गोची होणार आहे. पण जर का डॉक्टरांनी फोन केला तर बरं आहे. म्हणजे ते मला म्हणाले की फोन करूनच येईल मी, म्हणजे ह्या दोघांना कसं बांधून ठेवावं लागतं ना इंजेक्शन देताना, त्याच्यामुळे.
तर बघू, जर का आता त्यांचा फोन आला तर त्यांना सांगावं लागेल की दोघंजण घरात नाही आहेत आणि मग आजचं इंजेक्शनचं आपलं की नाही राहून गेलेलं आहे. हे असे असतात दोघंजणं, त्यांना जरा पण चान्स मिळाला ना तर असे छू होतात जास्त करून वाघ्या. काल संध्याकाळी पण वाघ्या गेला होता साडेसहाच्या दरम्यान, एकटाच गेला आणि शेरूला इथे बांधून ठेवलेलं. त्याने बघितलं आता शेरू काही मागे येत नाही आहे, तो सरळ मग घरी निघून आला. पण आता जोडीने गेलेत ना, आता काही लवकर येणार नाही घरामध्ये. आता बघा पाऊस पडतोय तर भिजले, म्हणजे पावसाच्या भीतीने आता येतील, कारण त्यांना पाणी वगैरे कसं प्राण्यांना आवडत नाही अंगावरती पडलेलं असं. आणि थोडं म्हणजे पहिलाच पाऊस आहे ना, त्यामुळे घाबरते थोडेसे. आणि मग आता येतील मग घरी. आले का तुम्हाला मी दाखवते. आणि म्हणजे आम्हाला असं वाटतं की येतील दोघं जण. आता माझं आता एडिटिंग बाकी आहे, ते मी आता करून घेते. बघा आले या, तुम्हाला म्हणाले ना पावसाच्या ह्याच्यानं आले, तो बघा, तो बघा आला. घाण झालाय वाटतं, असं वाटतंय. बाबू ये ये माझा बच्चा, ये ग, कुठे गेलं माझा वासरू? बाबू ये य य य ये माझा बच्चा. बघा कसे घाणीमध्ये लोळून आलेले आहेत. मागच्या साईडला सगळा चिखल आहे हा बघ, बापरे. <laughs> अट्ट्या का बांधून ठेव. दुसरा कुठे आहे वाघ्या? वाघ्या नाही आला, आता हा आला म्हणजे तो पण येईल. पाऊस पडला म्हणून आलेले आहेत ते. आ
वाघ्या पुढे गेलाय.
नाही नाही, पण पाऊ पाऊस आला म्हणून आले आहेत ना दोघं जण.
त्याला आवाज दे, आहे तो पुढे गेला बघ.
हा थांबा जरा, वाघ्याला हाक मारते. ए वाघी य ग माझा बछडा आला आला आला. बाबू पाऊस पडला, पाऊस पडला. चला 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 चला. आपण घाण झालाय, चला चला घरात. कुठे गेलात बाबा? इव्हनिंग वॉक करायला गेलात? अय वाघ्या, हे पावसाचे शितोडे उलात ना म्हणून आलेले आहेत, आता नसते आले ते आज. आज नाईट ड्युटी होती दोघांची. वेळ जातो, रेंजचा खूप सध्या प्रॉब्लेम होतोय. काल पण व्हिडिओ बघा लेट आला, म्हणजे साडेनऊला व्हिडिओ आला. त्याचं कारण हेच की अपलोडच होत नाही. काय रेंजचा प्रॉब्लेम झाला काय समजत नाही, खूप अडचण होते मला. आता पण माझा व्हिडिओ अपलोड करायचा बाकी आहे. इथे मी थांबले होते आपल्या आड्याजवळ, पण रेंज इथे पण नाही आहे. आता काहीतरी जुगाड करावा लागणार. डॉक्टर आता येणार आहेत, त्यांचा फोन आता मगाशी आला होता येतो म्हणून. आता सात वाजलेत संध्याकाळचे, म्हणजे बघा अजून उजेड किती आहे बघा, सात वाजलेत तरी. तर त्याचा आले का मग वाघ्याशेरूचं इंजेक्शन होईल, मग ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करीन आणि दाखवीन. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. खूप खूप धन्यवाद. हे बघा डॉक्टर आले, आलात काय? <laughs> आले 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 डॉक्टर आले आले. <laughs>